श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर या दरम्यान रविदेव आणि केतुदेवांची युती आल्यामुळे, ग्रहण दोष निर्माण झाल्यामुळे कोणते शुभ फळे मिळणार आहेत, कोणते अशुभ फळे मिळणार आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. रविदेव राजसत्ता, राजकारण, आत्मनिर्भर बनवणं, आत्मविश्वास जागृत करून देणं, प्रचंड ऊर्जेचं स्रोत असणारे रविदेव आणि त्याचबरोबर केतुदेव म्हणजे तुम्हाला भौतिक सुखाचा त्याग करून देणं, कुठल्याही गोष्टीचा अंत पाहणं, अंतापर्यंत त्या गोष्टीचा विचार करण्यास प्रवृत्त करणं असे फळ देणारे केतुदेव. आता या दोन विशिष्ट ग्रहांची युती जेव्हा होते त्यावेळेस त्या दोषाला ग्रहण दोष असं म्हटलं जातं आणि या ग्रहण दोषाचे एक अशुभ परिणाम होतात, ते म्हणजे कामातील गती कमी होणं, लाजाळू वृत्ती वाढणं, कार्यक्षमता कमी झाल्यामुळे तुम्ही त्या कामाचा फॉलोअप वारंवार न घेतल्यामुळे कामामध्ये अडथळे अधिक प्रमाणात निर्माण होणं. मग आता ह्या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडायचे, काय उपाय करायचे ते पुढे समजून घेऊच, परंतु रविदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थावर आल्यामुळे तुम्ही जर वास्तू संदर्भातील कामे करता, वास्तू खरेदी विक्रीचं कार्य तुमचं आहे, कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुम्ही गव्हर्नमेंट खात्यात नोकरीला आहात, तर तुमच्यासाठी रविदेव अतिशय शुभ फळे देतील. दशमात आहेत ते, केंद्रात आहेत, केंद्रामध्ये रवी आणि केतूची युती शुभ फळे देते, वारंवार देते, त्यामुळे चांगली फळं तुम्हाला या सोळा ऑगस्ट ते सोळा सप्टेंबर दरम्यान मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करायचे, ती नोकरी प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा शुभ स्थिती आणतील. याबरोबर केतुदेव हे दशमात आहेत, त्यामुळे तुम्हाला केतुदेव दशमातला अशुभ फळे देत होती. मे दोन हजार पंचवीस पासून केतुदेवांचं एक अशुभ फळ मिळत होतं, ते म्हणजे व्यापारामध्ये थोडीशी तेजी मंदी या दोन्ही गोष्टी मोठ्या स्वरूपात प्राप्त करून दिल्या. काही अंशी तुम्हाला व्यापारातनं मन बाहेर काढलं, अध्यात्माकडे घेऊन गेलं, काही अंशी भौतिक सुखाचा त्याग करण्यास प्रवृत्त केलं, असं फळ केतुदेवांनी तुम्हाला नक्कीच दिलं असेल. शुभ फळ काय मिळेल तर प्रत्येक स्थानांवरती जेव्हा ते दृष्टी देतील तेव्हा त्या स्थानांची फळे तुम्हाला अधिक चांगल्या प्रमाणात मिळवून देतील. केतुदेवांच्या प्रमुख किती दृष्टी आहेत तर चार. केतुदेवांची प्रथम दृष्टी आहे ती पंचम दृष्टी आहे, जी दृष्टी तुमच्या राशीपत्रिकेतील धनस्थानावर येत आहे, त्यामुळे धनस्थानाचं सुख तुम्हाला देतील. दहाव्या घरातनं ज्यावेळेस तुम्ही जो व्यापार करणार आहात, उद्योग व्यवसाय, नोकरी करत आहात, त्यातनं मिळणारं जे उत्पन्न आहे ते योग्य ठिकाणी गुंतवणूक करून देण्याचं कार्य आणि त्या माध्यमातनं यश संपादन करून देण्याचं कार्य केतुदेवांच्या कृपेने मिळू शकतं, ते रवियुक्त आहेत म्हणून.
याचबरोबर केतुदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थावर आल्यामुळे वास्तूमध्ये काही संघर्ष होता, कलह होत होता, मतभेद होत होते, ते संपुष्टात येण्याचं कार्य सुद्धा होईल. याबरोबर नवम दृष्टीने षष्ठाला पाहतील, त्यामुळे सहाव्या घराचं सुख प्रदान करून देतील. खरेदी विक्रीचा बिझनेस करणाऱ्या वर्गाला तेजी प्राप्त करून देतील. नोकरीमध्ये काहीतरी परिवर्तन करावं, व्यवसायामध्ये काहीतरी परिवर्तन करावं, आपला व्यवसाय मोठ्या उच्च स्तरावरती घेऊन जाण्यासाठी आपल्याकडे काय कमतरता आहे, बिझनेसमध्ये आपण कुठे कमी पडतोय याचा विचार होणं आणि त्यातनं परिवर्तनाकडे तुम्हाला घेऊन जाणं, अशी शुभ स्थिती निर्माण करून देणाऱ्या कालावधी सुद्धा हाच तो म्हणता येईल. या स्थानी आपल्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातून आपण किती उत्तम प्रकारे अध्यात्माकडे जाऊ शकतो याचा विचार करण्यासाठी पाहिलं जातं आणि त्या ठिकाणी बारावी दृष्टी येत आहे रवियुक्त, त्यामुळे तुम्हाला इथे सुद्धा चांगलं फळ मिळू शकतं. तुमच्याकडनं आध्यात्मिक वृत्ती वाढू शकते. दान दान धर्म, ज्ञानदानाचं कार्य, त्याचबरोबर तुम्हाला जास्तीत जास्त आध्यात्मिक प्रगती करून घेण्यासाठी तुमचा कल वाढवणं, असे शुभ परिणाम तुम्हाला केतुदेव देणार आहेत. तर आता शुभ परिणाम चांगले मिळ-, मोठ्या स्वरूपात मिळावेत, अशुभ परिणामांची तीव्रता कमी व्हावी. एखाद्या अंशी दशमस्थानातील केतुदेव रवियुक्त आल्यामुळे तुम्हाला एखादा व्यापार मोठा करायचा आहे म्हणून सुद्धा खर्च करावा लागतो किंवा कर्ज घेण्याचे योग येतात, तर असे काहीसे परिणाम तुम्हाला आता या दरम्यान मिळू शकतात. मग आता उपासनेकडे जाऊयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच अशुभ परिणाम कमी होतील, शुभ परिणाम मोठ्या स्वरूपात मिळतील. कोणती उपासना कराल? संपूर्ण महिनाभर आदित्य नारायणाची उपासना करायची आहे. आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे. रीम केतवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दर शनिवारी तुम्हाला तुमच्या पशु पशुपक्ष्यांना अन्नदान करायचं आहे. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला केतुदेवांचं बळ वाढणार आहे, शुभ फळे प्राप्त होणार आहेत. रविदेव आणि केतुदेव युतीमध्ये आहेत. जो ग्रहण दोष होतोय तो पण कमी करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला आणखीन एक उपासना सांगते. दर सोमवारी संपूर्ण महिनाभर तुम्हाला शंकराच्या मंदिरात दर्शन घ्यायचं आहे. शंकराला दूध आणि जल अभिषेक करायचा आहे. या माध्यमातून सुद्धा तुम्हाला रविदेवांचे शुभ आणि केतुदेवांचे शुभ परिणाम जास्तीत जास्त मिळू शकतील. तुम्ही जर पत्रिकेनुसार तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार माणिक धारण केलेला असेल, तुम्ही वापरत असाल, ज्या माध्यमातून तुम्हाला प्रचंड ऊर्जा मिळते आहे, आत्मविश्वास मिळतो आहे, प्रत्येक काम करण्यासाठी एक आत्मविश्वासाने तुम्ही ते कार्य हाती घेत आहात, असे शुभ परिणाम तुम्हाला मिळत असतील. आता ते अधिक अधिक मिळतील, परंतु त्यासोबतच तुम्हाला एक थोडंसं निगेटिव्ह फळ मिळू शकतं, ते म्हणजे क्रोधावरचं नियंत्रण सुटणं आणि याचबरोबर थोडासा अहंकार निर्माण होणं. हे अशुभ परिणाम तुम्हाला मिळू शकत असतील जर तुम्ही माणिक वापरत असाल. आणि या ग्रहण दोषाच्या कालावधीमध्ये या माणिकचे तुम्हाला असे सुद्धा परिणाम प्राप्त होऊ शकतात. मग आता हे फळ कमी करायचं आहे, त्यासाठी आपण उपासना सुद्धा समजून घेतलेली आहे, नक्की तुम्ही करा. त्याचबरोबर आज सांगितलेल्या माहितीनुसार तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेवांची स्थिती, रविदेवांची स्थिती काय आहे, तुम्हाला ते कशा पद्धतीने परिणामकारक फळे देत आहेत, तुमचा व्यापारामध्ये अडचणी आणतायत का, किंवा एखादा बिझनेस तुम्ही सुरू केलाय तो लगेचच बंद होतो, असे काहीसे परिणाम होत आहेत का, हे समजून घ्यायचं असेल, तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्यायची असेल, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्ही तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही संपूर्ण माहिती पाठवायची आहे आणि त्या माध्यमातून अपॉइंटमेंट बुक करून तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.